तर रामराम मंडळी, जुळून येते रेशीमगाठी या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री म्हणजेच प्राजक्ता माळी. सध्या ती महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करीत आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळीने एका मुलाखतीत तिला तिच्या आईने का मारले होते याची एक आठवण तिने सांगितली आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी मुक्काम पोस्ट मनोरंजन या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तिने खूप साऱ्या गप्पा मारल्या. तिने कविता लिहायला कधी सुरुवात केली याविषयी बोलताना ती म्हणते, मी 12वीत असल्यापासून लिहिलेल्या त्या कविता आहेत. मी आधी डायरीत लिहायचे, सगळं काही त्यामध्येच असायचं. 10 वर्षानंतर वाचताना मला मज्जा येईल असं मी त्या डायरीमध्ये काहीतरी लिहायचे. एकदा मी कुठेतरी बाहेर गेली असताना साफसफाई करताना आईला नेमकी ती डायरी सापडली आणि आईने ती वाचली. आईने वाचू नये असं त्यामध्ये बरंच काही लिहिलेलं होतं. हे काय लिहिलंय असं आईला वाटलं. मग मला वाटलं की आईनं वाचलं नाही पाहिजे आणि मला काय कुलूपबंद कप्पा मिळणार नव्हता, त्यामुळे काहीतरी मधला मार्ग काढायला पाहिजे म्हणून मी आईच्या धाकाने कविता लिहायला सुरुवात केली. सगळ्यांनी अनुभवलेल्या भावना पण वेगळ्या थाटणीनं आणलेल्या आहेत तर छाप तू असं मला अनेकांनी सांगितलं. लोकांनी मला प्रोत्साहित केलं आणि त्यामुळे माझ्यात ते धाडस आलं. पण कवयित्री म्हणायला मला अजून जड जातं, कारण मी कवयित्री नाही. सगळीच लिहितात, मी त्या छापल्या एवढंच क्रेडिट आहे. हा किस्सा प्राजक्ता माळीने मुक्काम पोस्ट मनोरंजन या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत सांगितला.